भाजप नेते नितेश राणेंच्या विरोधात अजित पवार यांनी आता अमित शहांकडे तक्रार केली. अजितदादांच्या तक्रारीला नितेश यांच्याकडनं केराची टोपली दाखवण्यात आली. देवेंद्र फडणवीसांकडून नितेश राणेंची मात्र पाठराखण करण्यात आलेली आहे. nitesh rane हिंदुत्वासाठी काम करतात असं फडणवीसांनी म्हटलं तर कधी कधी त्यांच्या बोलण्याचे वेगळे अर्थ निघतात असं महत्त्वाचं वक्तव्य देखील राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे.
मला असं वाटतं की अजितदादाने कोणाकडे तक्रार केली आहे मलाही माहिती नाही, किंवा अशी तक्रार झाली आहे की हेही मला माहीत नाही. पण nitesh rane हे हिंदुत्वाकरता काम करतात, ते हिंदुत्ववादी आहेत, ते अतिशय तडफेनं हिंदुत्वाचे विषय मांडतात. अर्थात हे विषय मांडताना कधी कधी ते जे काही बोलतात त्याचे वेगळे अर्थ निघतात. त्या संदर्भात स्वतः नारायणराव राणे साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे, मी चर्चा केली आहे, त्यामुळे ते त्याची काळजी निश्चितपणे घेतील.
महायुतीची मतं जर वाढवता आली नाही, निदान आपल्या बोलण्याने कुठेतरी आपल्या मतावर परिणाम होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. शेवटी सगळ्यांना महायुती परत राज्यावर आली पाहिजे अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. ती नितेश राणेची, नारायणराव राणेंची पण आहे, अजितदादांची माझी आहे, एकनाथरावांची आहे, बीजेपीची आहे, सगळ्यांची. त्यामुळे आपण बोलताना विचार करून बोललो पाहिजे. शेवटी जर सरकार यावं अशी आपली इच्छा असेल तर आपले सगळेच आमदार जे आहेत चांगल्या मताने निवडून आले पाहिजे. त्यांच्या मतावर कुठे परिणाम होणार नाही एवढी आपण फक्त काळजी घ्यायची. बाकी कोणाचा काय बद्दल विरोध करण्याचं काही कारण नाही.
एवढी बोल्ड विधानं ज्या अर्थी होत आहेत त्या अर्थी त्यांना त्यांच्या पक्षाचा पाठिंबा असेल आणि तेच कारण कुणाला काढायचं असेल तर ते काढू शकतात, पण बरीच बोल्ड विधानं होत आहेत आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात काय करू इच्छितो याचे निदर्शक आहेत ही विधानं. आणि महाराष्ट्रात निवडणुकीच्या आधी आता निवडून येतच नसू आपण तर मग शेवटचा उपाय म्हणून दंगल घडवायची असा जर कोणाचा प्लॅन असेल तर त्यात आश्चर्य वाटायचा सारखं काही नाही आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.